या सरकारपर्यंत पोहोचवावा अशा प्रकारची विनंती करतो आणि आपणाला या ठिकाणी बोलण्यासाठी आणि आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आपण आलात त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि आम्हाला संबोधित करावं आणि या उपोषणकर्त्याला दिलासा द्यावा आणि सरकारला जागं करावं अशा प्रकारची विनंती करतो.
कोणी नाही, कोणी बोलणार नाही ना आता.
नाही नाही कोण नाही.
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महापुरुषांना विनम्र अभिवादन करून उपस्थित या आंदोलनाचे नेतृत्व करणारे हबप तुकाराम बाबा महाराज आणि चाकूरकर साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या संघटनेचे सर्व महाराष्ट्र आणि नाशिकचे पदाधिकारी आणि उपोषणाला बसलेले आमचे प्रक्षि प्रशिक्षणार्थी विक्रम पावरा, नारायण कापडी, दीपक येडे, संजय खेड खेडके, जयसिंग वळवी, विशाल जाधव, अविनाश नागरे, सबेरा तवडी तडवी आणि ज्यांचा आग्रह होता की आपण आले पाहिजेत असे आमच्या रेन रेनाताई पहुरकर हे सर्वच उपोषण करते आणि सर्व बेरोजगार विद्यार्थी बांधवांनो, आपल्या सर्वांना या ठिकाणी मी नमस्कार करतो, जय भीम करतो, जय शिवराय करतो. अतिशय धक्कादायक आहे की योजना मतासाठी बनवल्या जातात. म्हणजे या देशातला बेरोजगार, या राज्यातला बेरोजगार यांच्या मतासाठी एक साधन म्हणून वापरलं जात आहे आणि हे काम या सरकारमधील एकनाथ शिंदे यांनी केलं. लाडकी बहीण योजना काढली, त्या ठिकाणी लाडक्या बहीणच्या बाजूने वातावरण तयार झालं, मग लाडका भाऊ नाराज होईल म्हणून त्याच्यासाठी हे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण काढलं. सगळ्याला आनंद वाटला की यार काय दानशूर सरकार आहे बाबा, यांना दीड हजार आम्हाला आठ हजार.
अनेकांनी मी ऐकलं की चाळीस चाळीस पंचेचाळीस हजाराच्या नोकऱ्या त्या ठिकाणी सोडून हे प्रशिक्षण घेण्यासाठी आले. मी आता क्लिप बघितल्यात की हे म्हणतायत की आम्ही परमनंट करू. कुणालाही वाटतं की सरकारी नोकरी मिळावी, सुरुवातीला दोन पैसे कमी असले तरी चालतील. अनेक ग्रँडेड संस्थेवरती तर विद्यार्थी आमचे दहा दहा वर्ष फुकट काम करतात की कधीतरी माझं कल्याण होईल. आणि तशाच पद्धतीने या महाराष्ट्र महाराष्ट्रातले एक लाख किती पंचवीस हजार चौतीस हजार विद्यार्थी, बेरोजगार विद्यार्थी यांनी हे प्रशिक्षण घ्यायला सुरुवात केली. पण आज या पर प्रशिक्षणाची काय म्हणजे नेमका उद्देश काय, पेक्षा जास्त काम करून घेतलं आणि आज आम्हाला त्याचा अनुभव आलाय, तर तुम्ही म्हणताय तर नोकरी भेटणार नाही, तुमचं काम झालं. किती धक्कादायक आहे की केवळ मतासाठी या असणाऱ्या योजनेचा उगम या ठिकाणी झालाय आणि ही फॅशन झालेली आहे. पहिल्या मुख्यमंत्र्यांनी योजना काढायची आणि दुसऱ्या मुख्यमंत्र्यांनी ती बंद पाडायची. आपल्याला वाटतं एकनाथ शिंदेचं देवेंद्र फडणवीसचं जमत नाही, आपल्याला असं वाटतं म्हणून आपण एकाला विलन करतो, पण हे असं नाही तर हे दोन दोघही जण एकाच माळेचे मणी आहे. यांना रोजगारांचा या ठिकाणी घात करायचा आहे, त्यांचं फक्त मत घ्यायचं हेच असणार या ठिकाणी धोरण आहे. आता याच्यात करायचं काय? सोळा आंदोलन आज या नाशिकमध्ये आंदोलन सुरू आहे, महाराष्ट्रभर व्हायरल होतंय. समाज माध्यम आमच्याकडे लक्ष देत नाही, सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही, कुणी जिल्हाधिकारी तर भेटायला आला नाही, कुणी त्याला एखादा सरकारचा प्रतिनिधी भेटायला आला नाही. दंगलीचं आंदोलन असेल तर लोक खांद्यावर मांडीवर बसताना आम्ही बघितलेत, पण रोजगाराच्या आंदोलनाला विचारायला सुद्धा कोणी येत नाही. आज तुमचे चेहरे बघतोय, संपूर्ण आयुष्य या ठिकाणी एक स्वप्न बघितलेलं रोजगाराचं, परमनंट नोकरीचं उद्ध्वस्त झालं, उद्ध्वस्त केलंय. हे निर्दय, त्यांना पाझर फुटणार नाही. या गेंड्याच्या कातडीच्या अवलादी आहेत. खुशाल मीडियामध्ये म्हणतात की आम्ही परमनंट जॉब देऊ, हे प्रशिक्षण झाल्यावर नोकरी देऊ, आणि आता पलटी मारताय की आम्ही असं बोललोच नव्हतो. अरे तुमच्यात जर दम असता तर तुम्ही निवडणुकीच्या आधी सांगायचं की आम्ही परमनंट करणार नाही. तुमची सत्ता आल्यावर कशी काय सांगितलं?
म्हणजे तुम्हाला मत पाहिजे होते, मतासाठी तुम्ही महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, बाबासाहेबांच्या लेकरांना त्या ठिकाणी तुम्ही थट्टा केली आहे, फसवणूक केली आहे. या एकनाथ शिंदेने आमच्या बेरोजगारांची फसवणूक केली आहे. जर का या आंदोलनाची दखल घेतली नाही तर एक लाख चौतीस हजार जण पोलीस स्टेशनला जाऊन चारशे वीस चा गुन्हा दाखल केल्याशिवाय राहणार नाही, हा सुद्धा इशारा देतोय. फसवणूक आहे ही, देवेंद्र फडणवीसनी केलेली फसवणूक आहे, एकनाथ शिंदेने केलेली फसवणूक आहे. अरे तुमचा मुलगा मंत्री, तुमचा मुलगा खासदार, हा त्याला नीट बसून हे का करताय ना? जाऊ दे आता, इथं नाशिक मध्ये उभा आहे. भैमुगाच्या शेंगा बुड्यात आल्यात का शेंड्यात ह्याचा पता नाही. ऊस कसा लावायचा ह्याच्यासाठी पुस्तकं वाचणारी अवलाद, आणि आमच्यासारख्या सुशिक्षित लोकांना बेरोजगाराची वाट. लाज वाटली पाहिजे यांना, लाज वाटली पाहिजे. यांचा उद्योग उभा करण्यासाठी आमच्या जमिनी लाटल्या. पाहता कालचंच प्रकरण आहे. म्हणजे त्या बेरोजगाराला, पार्थ पवार नावाच्या बेरोजगाराला उद्योगाला जमीन मिळावी म्हणून मंत्र्यापासून तहसीलदार पर्यंत सगळे मॅनेज, पाचशे रुपयात चाळीस एकर जमीन.
पाचशे रुपयाचा बाण.
वार पठ्ठे, कमून नेपाळ घाडायचं नाही. अरे इथं नेपाळलाही वेगळं होईल. त्यांना मी इशारा देतोय, नादी लागू नका. बेरोजगारांची थट्टा योग्य नाही. आज या लेकराचा उभा रे बाळा, हा काय नाव, हा कुठून आले?
जलसिंग वडवी, जलसिंग बाबाजी वडवी, नंदुरबार.
हे नंदुरबार आदिवासी बेल्टचा, आदिवासीच आदिवासी बेल्टचा आमचा पोरगा.
हो, आदिवासी.
हा याचा डोळा पूर्ण बाद झाला उपोषणाने. अरे मेल्यावर जाग येणार आहे का देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे? या मैदानावर मैदानावर आम्ही मेल्यावर आम्हाला भाषा लागल्यावर तुम्ही बघा येणार आहे का? किती धक्कादायक आहे. आज या ठिकाणी डोळा सुजलाय सगळा, चेकअपला कोणी नाही, प्रशासन नाही. अरे यांना आचारसंहिता आणि निवडणुका महत्वाच्या झाल्यात, आमचा मुद्दा महत्वाचा नाही. या आया बहिणी इथं बसल्यात, त्यांच्या तब्येती खराब आहेत. किती भयंकर आहे. लहान लहान लेकरं, या रीनाताईला एक लेकरू वाटतं, लेकरू सोडून तुम्ही आलात. किती ह्याचं दखल कोण घेणार आहे? एवढे निर्दय झालेत की यांना भान राहिलेलं नाही. आमच्यासाठी यांच्याकडे यंत्रणाच नाही. याच्यात दलित आहेत, आदिवासी आहेत, बहुजन आहेत. आज मी आश्चर्य व्यक्त करतो या तुकाराम महाराजांच्या बाबतीत की त्यांना सलाम आहे, या विद्यार्थ्यांसाठी, बेरोजगारांसाठी लढायला ते पुढे आले.
आता जातीच्या राजकारणासाठी नेते येतात, धर्माच्या राजकारणासाठी नेते येतात, दंगलीसाठी नेते येतात, रोजगारासाठी कोणी येत नाही. आणि या अवस्थेला सांगतोय, आम्ही इथं बसलोय म्हणजे भीक मागत नाहीत. त्या मंगलदास प्रभात लोढा चला मोठ्या मोठ्या बिल्डिंगी मुंबईमध्ये उभा करतोय, त्याच्या पोराला काय माहिती आमचं जगणं. निवडणुकीच्या आधी म्हणतो की आम्ही परमनंट करू आणि अधिवेशनात स्टेटमेंट देतो की आम्ही बोललोच नव्हतो. अरे अशा गुदगुल्या करू ना लोढा, नुसतं हसत हसत मरून जाशील, नाटक नको करू. एक तर दिसायला साखरेच्या पोत्यावनी असले झालेत मंत्री आमचे, ज्यांना रोजगाराचा रो माहित नाही,
मराठी नीट बोलता येत नाही.
मराठी त्याला बोलता येत नाही, जणू काय ते हे विकायला बसलाय पेड्याच्या दुकानात फरसान. माणूस की नाही, निर्दयी काळीच थट्टा करायची. अरे प्रशिक्षण दिलं कशाला, आता ह्या प्रशिक्षणाचं करायचं काय? म्हणून तुमची सुद्धा चूक आहे, तुम्ही अशा महत्वाच्या डिपार्टमेंटमध्ये गेला होतात, फक्त दोन दोन रजिस्टर खिशात घालून आणले असते तर जग मारून नोकऱ्या द्याव्या लागल्या असत्या. तुमचं बी चुकलं जरा, तुम्ही लयच प्रामाणिक आहेत. महत्वाचे दोनच रजिस्टर काढायचे होते, शोध घेत आले असते का नसते आले, पण इमानदार आम्ही, यांच्यावर विश्वास. काय लिहिलंय त्याला, लाडका मामा. हे लाडके मामा काय न्याय देणार आहेत? ते आपले दाढी हात लावला परेशान आहेत. बरी एका दाढी रोज सकाळी उठून आम्ही मरायला लागलो, ते कुणी विचारायला ना. सगळी फिल्डिंग स्वतःसाठी. राग आला की शेत आहे त्यांना, शेकडो एकर शेत आहे. आम्हाला काय, आम्ही भूमिहीन बेरोजगार, आशा आशावर जगतोय, स्वप्नावर जगतोय. अरे स्वप्नाची तरी थट्टा करू नका. आणि तुमच्या बापाची फेन नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात तरतूद केलेली आहे. आम्ही भीक मागत नाहीत, रोजगार आमचा हक्क आहे. आम्ही भीक मागायला नाही बसलो, तुम्ही दान द्यावा म्हणून बसलो नाही. तुम्ही लय दानशूर आहे, तुमच्याकडे आम्ही तुमच्या दारात भीक मागायला बसलो असं नाही. आमच्या बापाने रोजगाराचा अधिकार दिलाय, तो रोजगार मागायला बसलोय, हक्क मागायला बसलोय, अधिकार मागायला बसलोय.
मूलभूत अधिकार आहे, रोजगार देणं सरकारची जबाबदारी आहे. नुसतं मताचा अधिकार मिळाला म्हणून स्वातंत्र्य मिळालं नाही, तर आम्हाला रोजगार द्यावा लागेल, आमची आर्थिक उन्नती करावी लागेल, ते सुद्धा स्वातंत्र्य आहे आणि ते नाकारण्याचं काम या व्यवस्थेने सुरू केलेलं आहे. परिस्थिती बिकट आहे. मी जे बघतोय ते भयान आहे. एक सर्टिफिकेट बघितलं आता यांनी दाखवलं, अरे त्याला क्वालिटी सुद्धा नाही राव. सर्टिफिकेट आहे का कुणाच्या हातात भेटलेलं?
फक्त मलाच भेटलंय.
ब याला एकट्यालाच भेटलंय,
तो येता येता मी भेलवाल्याला देऊन टाकला, येता चना भेल चार ना विकून टाक. काय करणार आहे साहेब ते सर्टिफिकेटचा? भेलवाल्याला विकून दिला, दे कोणाला चणे त्यांना विकून दे.
सर्टिफिकेट दिलंय. अरे या सर्टिफिकेट पेक्षा ते उद्योग आधारचं सर्टिफिकेट तरी बरं आहे, शंभर रुपयाला भेटतंय मेलवर.
हो, ते वाचला मी आणि बाजू चणेवाला विकत होता, त्याला बोला हे सर्टिफिकेट घे ना, भेलवाल्यांना विकून टाक, कस्टमरला विकून टाका. तुमचे काय करायचं सर्टिफिकेट त्याचं?
काय करणार?
त्या कागदावर भेल दे म्हणून सांगितलं.
स्पष्ट लिहिलंय, भेल विका.
हा,
त्या कागदावर भेल देऊन देऊन टाक म्हणला तेवढे त्या
हो, कागदावरती मी त्यांना दिला, एक कागद घ्या, बोले काय काय सेट, बोले रख तेरे लिए एक पेस्ट एक आया, त्यांनी भेल बोले इसमें भेल डालो, भेज दो कस्टमर को. तेरा काय करणार आहे त्याचा?
काय काम आहे,
सर, मी एक घेतलं सर्टिफिकेट, एक म्हटलं मला पाहिजे नाही, तिथंच ठेवा.
काय करणार त्या सर?
झेरॉक्स कागद असल्यासारखं आहे.
आणलं नाही मी.
चार पॉईंट पाच मध्ये ते जी आर लिहिलेलं, त्याच्यावरती पूर्ण ते लिहिले, शब्दांनी बोललेले आहेत, पेपरनी बोललेले आहेत.
मी आणलं नाही.
आता ते बोलता आम्ही कसं बोललेच नाही, फसवणूक तर झाली ते आमची.
चारशे वीसचा गुन्हा टाकणं महत्वाचं आहे.
तुम्हाला मी सांगतो, पोलीस स्टेशनला जा आणि एकनाथ शिंदे, मंगलदास प्रभात लोढा या दोन जणांच्या विरोधात, देवेंद्र फडणवीस तीन, देवेंद्र फडणवीस तिघ, या तिघी तिन्ही जणांवर जाऊन
आणि घोषणा करणारा अजित पवार.
अजित पवार बी घ्या, सगळं सरकार घ्या, यांचे किती डबल टिबल इंजन जेवढं सरकार आहे तेवढं घ्या, त्या सगळ्या सरकारला घ्या, पण त्या सरकारमध्ये आठवले साहेब आहेत त्यांना सोडा. नाही माझा काय, ह्या सगळ्या इंजनच्या विरोधात तुमचा अर्ज बनतोय. आपल्याकडे व्हिडिओ आहेत, पुरावे आहेत. चारशे वीस फसवणूक केली, आम्हाला खोटे स्वप्न दाखवले, आश्वासन दिलं आणि आमचं मत या ठिकाणी विकत घेतलं.
आश्वासन दिलं.
आता यांची मस्ती चढलेली, यांना यांना वाटतं आम्ही लाडली बहीणला खुश केलंय, पण लाडली बहीण बी नाराज झाली. जिने केवायसी केलाय तिचाच पत्ता कट झालाय. कालच मला एक माऊली मिळाली, बाई म्हणे शेजारच्यानी केवायसी केलं आणि तिचा आलं नाही मलाच आलं. म्हणलं तू काही कर पण केवायसी करू नको, कारण केवायसी केलं की आपल्या खात्यात काय त्यांना कळायला लागलंय. आणि दारिद्र्य रेषेच्या खालचा त्यांचा आता लगेच नवा सर्वे, मोटरसायकल असलं तरी त्याला राशन देणार ते, आणि इकडं तर पाचच हजारात मोटरसायकल भेटायला लागली. तिकडं सिबिल आमचं खराब का व्हायना, पण ती मोटरसायकल कशी घेतली याचं काही नोंद नाही. पण मोटरसायकल आहे म्हणून आम्ही कोण? श्रीमंत. त्या लाडल्या बहीण सुद्धा आता रागवलेली आहे, तुम्ही सुद्धा रागवलेला आहेत. एक लाख चौतीस हजार कुटुंब आहे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे. परवा दिवशी निवडणूक आहे. या चोवीस तास अठ्ठेचाळीस तासात जर आंदोलकांचा प्रश्न मार्गी लावला नाही तर हे सगळे या मतावर बहिष्कार टाकतील आणि तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाही. यांची मस्ती जिरवायला वेळ लागत नाही, यांना मतच करायचं नाही.
गावातच घुसू देणार नाही आम्ही.
तुमच्या नात्यात लाडली बहीण असेल ना, तिला बी सांगा मला फसवलं तू मतदान करू नको म्हणावं, नाही तर त्या दिवशी तिच्या घरी जाऊन तिला बांधूनच ठेवा.
एक लाख चौतीस हजार एकाच्या घरात दहा दहा वीस वीस जण आहेत.
दहा लाख मत आहेत एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, दहा लाख मत आहेत. आम्ही जर ठरवलं तर तुमचा पुढचं सगळं राजकीय करिअर बर्बाद केल्याशिवाय राहणार नाहीत. आमची थट्टा करू नका. खूप भयंकर आहे. या योजनेसाठी किती दहा हजार कोटी सांगितले, किती? दहा हजार कोटी खर्च केलेत कुठं? किती आतापर्यंत? साडेआठशे कोटी. खाली उरले किती?
बाराशे कोटी खर्च केले तर जाहिरातीवर सातशे कोटी खर्च केले.
जाहिराती यांचा मेकअपचा फोटो असं करू करू
कौशल्य विभागाच्या जाहिरातीवर सातशे कोटी.
सुद्धा सर आम्हाला न्यूज द्यायला स्वतः पैसे द्यावे लागतात, न्यूजवाले बी येत नाहीत स्वतः.
यांचा का म्हणून लावला? यांचं काय त्याच्यात खात्याचं आहे का कुणी
पाच मिनिटांच्या
केले ना? बरं,
पाच महिने आहे ना, त्यांनी खूप मदत केली.
असे आम्ही बांबू लावू बाबा, पाच पाच जण करा म्हणा, असे बांबू लाईन लावू, त्याच्यावर एक फोटो देऊ लटकून, पाच पाच महिने तरी वाढवा. काय त्याच्या आईला. अरे आपल्यापेक्षा तो झोमॅटोवाला बरा, तो शिवगीवाला बरा, तो ओलावाला बरा. परवा दिवशी ओलावाल्याच्या घराच्या ओपनिंगला गेलतो मी, म्हणलं करतो काय म्हणे ओला. आणि इकडं आम्हाला tag line smart India, digital India, अरे मेक इन इंडिया. अरे आमचा जॉबलेस इंडिया झालाय, दुसरं तिसरं काही नाही. हा जॉबलेस इंडिया केलाय. अरे आम्ही काय भीक मागत नाही. जा ना ते आता चॅट जीपीटी आलंय, गोरख आलंय, आणखी बरेच जण आलेत ना ए आय मध्ये, माहित आहे का? त्याच्यात टाका नुसतं नोकऱ्या किती खाली आहेत, रिक्त जागा त्या अडीच लाख खाली, आम्ही एक लाख चौतीस आहेत, तरी तुम्हाला लाख लागतेत. प्रशिक्षण आमचं झालंय, भीक कुठं मागतोय? आमच्या रिक्त असलेल्या जागेवर आम्हाला नोकरी द्या, ही आमची भूमिका आहे.
आम्ही तुम्हाला नवीन जागा द्या म्हणत नाहीत, रिक्त जागा आहेत त्या द्या, त्या सुद्धा जागा भरायच्या नाही. कंत्राट बेस आणायचं, सगळीकडे कंत्राटदारी करायची. कुणी या नोकरीच्या भरोशावर लग्न तर नाही जमिलं.
हे जमले मोठे जमले. आणि पाहुण्याला सांग आणि पाहुण्याला सांगितले, हो पाहुण्याला सांगितले,
पाहुण्याला जाऊन एकनाथ शिंदेचा व्हिडिओ दाखवला असेल, त्या गुदगुल्या गुलाबजामुन लोढाचा दाखवला असेल. परमनंट करू, पाहुण्याने दिली पोरगी,
आणि पुन्हा एक सहा महिन्याचा आहे म्हटलं की मोडली सोयरी.
पुन्हा कळालं सहा महिन्याचा आहे. अरे बाबा ते बरं झालं ह्याचं सर्टिफिकेट त्यांच्या हातात पडलं नाही, नाही तर कुत्र्याच्या आईने हाणलं असतं. बिनलाजावनी लिहून दिलंय खाली, आता याचा काही उपयोग नाही या कागदाचा. अरे मग प्रशिक्षण दिलंय कशासाठी, याचं उत्तर द्या. आणि दहा हजार कोटी जर आमच्यासाठी रिलीज झाले होते, खुशाल करा योजना बंद, तुम्हाला नाही चालवायची योजना बंद करा. आम्ही या ठिकाणी भीक मागायला बसलेलो नाही. आमच्या योजनेसाठी तुम्ही किती खर्च जाहीर केले होते? दहा हजार कोटी. किती जाहीर केले होते? एक लाख चौतीस हजार लोकांना उरलेले नऊ हजार कोटी वाटा आणि योजना बंद करा, आम्हाला काही फरक पडत नाही. कॅल्क्युलेशन करून बघितलं किती येतात वाट्याला, ऐकूनच आपल्याला खुश व्हायचंय. इधर सिर्फ दिखावा है, रियालिटी कुछ नहीं है.
सगळा खेळ करता येतो म्हणून पैसे.
यांच्या ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्या, फोटो व्हायरल झाल्या, हे म्हणतात ए आयनी केलंय. अरे ते ए आय तरी बरे, थोडं विश्वासाने वागतंय. त्या ए आय पेक्षा सुद्धा तुम्ही जोकर झालेला आहेत. एवढं तुम्ही धागात आहे आणि धोका द्यायला लागलात आम्हाला, बेकार वागायला लागलेत. पण आंदोलनाशिवाय पर्याय नाही. तुम्हाला वाटत असेल न्याय मिळणार नाही, खचून जाऊ नका. मी बघतोय तुम्हाला एकदम भयंकर अशा स्थितीमध्ये. राज्य सरकारला मी या लाईव्हच्या माध्यमातून आवाहन करतोय की आमची थट्टा थांबवा या बहुजनांच्या लेकराची. धर्म खतरे में, धर्म खतरे में म्हणतात महाराज. अरे यांना पण धर्म आहे ना कोणता तरी.
कोणता धर्म खतरे में ते तरी सांगा. आणि मग तुमचा असलेला धर्म जर खतरे में तर आमचा धर्म कोणता आहे ते तरी सांगा. फक्त जातीसाठी धर्मासाठी भांडण लावता, मतं मिळवता, सत्याची पोळी भाजता, भ्रष्टाचार करता, लुटमार करता, पोरांना जमिनी मिळवता, उद्योग स्वतःचे उभं करता. सत्तर हजार कोटी, पन्नास हजार कोटी, यार काय आकडा आहे. आणि आमचा माणूस म्हणतोय की तुमच्या घरामध्ये स्वयंपाक करणारी आमची एखादी बहीण असेल, तिचा पगार किती आणि आमचा पगार किती हे तरी सांगा. सहा हजार रुपये देत असतेत का हो? आठ हजार रुपये देत असतेत का हो? अरे या देशात बाबासाहेबांचा कायदा आहे समान वेतन, त्याचं धोरण तरी तुम्ही राबवलं का? किमान वेतन, समान वेतन ते धोरण तुम्ही राबवलंय का? आज तुम्ही लढताय, संघर्ष करताय, पण याची जाणीव सुद्धा कुणाला नाही. म्हणून मी तुम्हाला सांगत असतो, पण तुम्ही ऐकत नाहीत. किती रुपये लागले तुम्हाला हे सगळे सोळा आंदोलन करायला? या जायला पैसे लागत असते ना. किती किती रुपये गेले? अरे बाबा, किती रुपये गेले एक जणाचे? एक जणाचे किती गेले? बर, नोकरी भेटली तर पगार किती भेटणार आहे एकाला?
हॅलो,
दहा हजार भेटणार आहे.
आठ हजार.
ठीक आहे, पाठव.
आणि किती वर्ष करायची?
हो हो पाठव.
हा, अकरा महिने करायची. नाही नाही, आयुष्यभर म्हणतोय ना मी.
भाऊ, आम्हाला प्रशिक्षण दिले, आता कायमस्वरूपी पाहिजे.
थांबा थांबा थांबा, मी तिकडे येतो. अरे थांबा ना बाबा. अठ्ठावन्न वर्ष नोकरी करायची आणि त्याच्यानंतर रिटायरमेंट मिळणार की नाही तो वेगळा भाग, बरोबर आहे. पण या हे जे भरत सेठ गोगावलेत, हे भरत सेठ गोगावले यांना किती रुपयाची नोकरी मिळाली? महिन्याला पगार किती यांना? हा, व्यवस्था किती आहे त्यांची शासकीय? रिटायरमेंट किती आहे? आणि नोकरी मिळवण्यासाठी त्या फॉर्मची किंमत किती आहे? हा, दहा हजारच आहे ना. आणि नोकरी किती वर्ष आहे? पाच वर्ष आहे. आता यांना सांगून जा जाताना की बाबा हो, जर नाटकं केले तर एक लाख रुपये घातलेत नोकरी मिळवण्यासाठी, पुढच्या पाच वर्षाची नोकरी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागासाठी एक लाख चौतीस हजार फॉर्म आम्ही निवडणुकीला येणाऱ्या भरणार. तुमचं ईव्हीएम कसं टिकतंय ते बी बघू आम्ही. टिकल का ईव्हीएम? कुठून आणते ना एवढं बॅलेट पेपर? तुम्हाला कोणी म्हणलंय का निवडणुका लढू नका? मग कशासाठी थांबलात? अरे असले बसले तर काहीच नाही देणार ना. कळालं का मी काय म्हणतोय? एक लाख इथं घातलेत ना, तिथं फक्त दहाच घालायचेत. ज्याचं गाव मोठं त्याचा आमदार.
संपला खेळ. सगळे प्रस्थापित घराणेशाहीवाले गुलाबजामुन विकायला मोकळे. हे आपल्या मानसिक गुलामीमुळे व्हायला लागले, लक्षात ठेवा. तुम्हाला जागं व्हावं लागेल. बाबासाहेबांनी तुम्हाला सक्षम केलंय, मताचा अधिकार दिला, निवडणूक लढवण्याचा अधिकार दिला, पण आम्ही मुख्य प्रवाहामध्ये येतच नाही. आणि म्हणून आजपासून एक लक्षात ठेवा, या राज्य सरकारला सुद्धा आव्हान करतोय की या एक लाख चौतीस हजार विद्यार्थ्यांचे चेहरे आज निराशेच्या वाटेवर आहेत, ते मानसिक तणावात आहेत, त्यांचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि म्हणून माजी मुख्यमंत्री आताच्या मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी. आणि जर का या एक लाख चौतीस हजार विद्यार्थ्यातल्या एकाही जणाच्या केसाला धक्का लागला, हे आंदोलन करताना काही झालं, कुणी जर चिठ्ठी लिहून उद्या काही केलं तर या राज्य सरकारला हा महाराष्ट्र सोडणार नाही, हा इशारा सुद्धा इथून देतोय. तात्काळ यांनी दखल घेतली पाहिजे आणि लढाई तीव्र करू, खचून जाऊ नका. हा आपला हक्क आहे रोजगार मिळवण्याचा, आपण लढू. हा पॅंथर तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, तुमच्या सोबत लढायला मरायला तयार आहे. ही तरुणांची, बेरोजगाराची, मानवतेची लढाई आहे आणि या लढाईमध्ये तुमच्या सोबत आम्ही उभा असणार आहेत. खचून जायचं नाही, लढत राहू. महाराज साथ देतील, आपण साथ देऊ, लढत राहू. एकनाथ शिंदेना एवढंच आव्हान करतोय की अशा पद्धतीने जर आमचा छेड केला तर एकनाथ शिंदे हे एक लाख तीस हजार लोक एक दिवशी घरात घुसल्याशिवाय राहणार नाहीत, हा सुद्धा इशारा देतोय. मुख्यमंत्र्यांना सुद्धा घेराव घालू. अरे मामाच्या घरी जायला काय परवानगी लागते का? हा, किती जण गेलते? सगळे गेले. एक लाख चौतीस हजार.
नाही, एक पाच हजार लोक.
तुमची काळी दिवाळी झाली, पण त्यांना त्याच्या रुमालाही मोठे असते, ते लाडू खात बसला असं आतमध्ये, काही होणार नाही. यांना एकच पार पद दानका आहे आणि तो गर्भीत दानका द्यावा लागेल, सांगून दानका देऊन होणार नाही. हे कसे महाराष्ट्रात फिरते हे बघावं लागेल आणि येणाऱ्या निवडणुकीत हिसका दाखवावा लागेल. मी काय राजकीय बोलायला आलेलो नाही, मी तुम्हाला साथ द्यायला आलोय. हा बेरोजगारीचा प्रश्न गंभीर आहे आणि हा लढा व्यापक व्हावा, राज्यव्यापी व्हावा यासाठी मी इथं आलेलो आहे. आणि म्हणून या सरकारला आमच्या मागण्या आहेत, ज्या तुमच्या येताल्या मागण्या आहेत की त्या आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत. आहे त्या स्थापनेमध्ये आम्हाला नोकरी मिळाली पाहिजे, त्या ठिकाणी परमनंट नोकरी मिळाली पाहिजे, किमान वेतनचं धोरण लागू झालं पाहिजे. त्या प्रशिक्षणाचा अर्थ काय?
आज याचा काही अर्थ राहिलेला नाही. आणि म्हणून मित्रांनो, पूर्ण ताकदीने माझं संघटन आणि मी तुमच्या सोबत आहेत. या सगळ्या आंदोलकांना आमच्या रीनाताईचा आग्रह होता, तुम्ही आलं पाहिजे, तुम्ही या आंदोलनाला पाठिंबा दिला पाहिजे. नक्कीच माझं सगळ्या भूमिकेवर लक्ष असतं. आपली एक लेक फलटणला त्या ठिकाणी मारली, तिकडं सुद्धा मी आंदोलनात व्यस्त होतो. राज्यात अनेक प्रश्नावरती व्यक्त होतो, परिस्थिती बिकट आहे. हे सरकार एकदम निर्दयी आहे, आंधळ आहे, पण तुम्ही खचून जाऊ नका. या सत्तेला जर मस्ती आली असेल तर ती मस्ती उतरवण्याची ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात आहे, एवढं लक्षात ठेवा. आज सत्ता आहे म्हणून यांना माज आलेला असेल, पण ती सत्ता घालवण्याचं काम लोकशाहीमध्ये आमचं आहे आणि म्हणून आम्ही खरे मालक आहेत हे येणाऱ्या काळात यांना दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. हे प्रशिक्षणाचं आंदोलन आपण राज्यव्यापी करू असं असणारं आव्हान करून पूर्ण ताकदीने मी या ठिकाणी आपल्याला पाठिंबा देतोय आणि आंदोलकांच्या तब्येतीची त्यांनी काळजी करावी असं सुद्धा आव्हान करून चाकूरकर साहेब असतील, आमचे महाराज असतील, यांना सुद्धा मी सलाम करून थांबतो. जय भीम.
संघर्ष नायक दीपक भाई केदार तुम आगे बढ़ो. संघर्ष नायक दीपक भाई केदार तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि नोकरी आमच्या हक्काची, नोकरी आमच्या हक्काची. मुख्य.